पक्षाविरोधामध्ये खुलेआम भूमिका घेतल्याचा आरोप करत माजी खासदार नवनीत राणा यांचं भाजपमधून तत्काळ निलंबन करण्यात यावं अशी जोरदार मागणी अमरावतीमध्ये भाजपच्या अधिष्ठान कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केलेली आहे. त्यामुळे नवनीत राणा यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. अमरावती शहरामध्ये भाजपचा गड मानल्या जाणाऱ्या प्रभागांमध्ये नवनीत राणा यांनी स्वतःचे उमेदवार उभे करून संपूर्ण पॅनल फिरवण्याचा प्रयत्न केला. शहरातील सर्व पोस्टर्सवर स्वतःचा मोठा फोटो लावून पक्षाची प्रतिमा ही खाली दाखवण्याचा प्रकार करण्यात आला. यासाठी भाजपा शहर अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांच्यावर दबाव टाकून अधिकृत उमेदवारांची उमेदवारी मागे घेण्याचं पत्र वापरण्यात आल्याचा गंभीर आरोप नवनीत राणा यांच्यावर करण्यात आला.
अमरावतीमध्ये जे उमेदवार पराभूत झाले त्यांची नाराजी आहे, पण निवडणुकीचे विश्लेषण करावं लागेल की कुणी कोणी विरोधात काम केलं, कुणामुळं कुणाच्या सीट पडल्या, याचं विश्लेषण करू. त्यांनी तक्रार दिली आहे, पराभूत उमेदवारांनी तक्रार दिली आहे, त्यांनी मागणी केलेली आहे कारवाईची. पण आम्ही याकरता एक टीम पाठवणार आहोत आणि टीम पाठवून त्याचं सर्वांचं म्हणणं ऐकून घेणार आहोत.
मुंबईमध्ये अडीच अडीच वर्ष महापौर व्हावा अशा प्रकारची मागणी शिवसेनेने.
मागणी आहे ती योग्य पटल जे आमचं माननीय देवेंद्रजी आणि आमची कोर कमिटी आहे त्यावर चर्चा होईल.